तर काय चाललंय सगळ्यांचं, बरंच का सगळे? तर आज व्हिडिओ काढण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे की पहिले आपली सौम्या मराठी शाळेला होती, पहिले ते चौथीपर्यंत मराठी शाळेत शिकली आणि चौथीपासनं पाचवीच्या वर्गात जायचं म्हणलं का हायस्कूलमध्ये जायचं. आणि पहिली ते चौथी मराठी शाळा आणि पाचवी ते 12वीपर्यंत हायस्कूल शाळा आहे. तर पहिले तिला फ्रॉक होत्या, चौथीला होती म्हणजे त्या टायमिंगला. तर पहिली चौथीला होती आणि चौथीला होती त्या टायमिंगला तिला होता शाळेचा फ्रॉक. आणि आता हायस्कूलमध्ये आली तर पंजाबी ड्रेस आलाय आणि ड्रेस तिचा पंजाबी असा आहे की पॅन्ट, पंजाबी कुर्ता आणि त्याच्यावरती जर्किंग असा ड्रेस आलाय आपल्याला सौम्याचा पहिला. तर आपण सौम्याचा ड्रेस बघून घेऊ अगोदर. तर ह्या वेळेस सौम्याचा ड्रेस छान आलाय बरं का. पहिला होता नुसता फ्रॉक होता, पहिल्यांदा गुलाबी कलरचा होता, त्याच्यानंतर निळ्या कलरचा आलाय आणि आता चॉकलेट ड्रेस आलाय. पूर्ण ड्रेस आहे हा चॉकलेटी कलरचा. तर ही पॅन्ट आहे आणि हा कुर्ता शर्ट असा लांबका कुर्ता आहे. पण सौम्य आपली हाय किरकोळ आणि ही कुर्ता जरा तिला असा ढगाळा झालाय आणि असताना ह्याला पाचची शिलाई असते. त्यामुळं आता आपल्याकडे तर मशीन उपलब्ध आहे, त्यामुळं आपण मशनीवर टिपा मारून घ्यायच्या घरीच. आता ह्याला पाचची शिलाई असती आणि हे उठता बसता लगेच उसवणार. आणि आता आले 15 ऑगस्टाजवळ, त्यामुळं सौम्याने सगळी तयारी करून ठेवली. तर म्हणली मम्मी सगळी तयारी माझी झाली पण तू काय माझा ड्रेस टाचा नाही, माझा ड्रेस नवीन आहे आणि उसवलाय तिच्याकडनं त्या दिवशी घालताना. तिला घालून बघताना तिने पॅन्टची नाडी अशी वडली, ती जरा पॅन्ट फाटली इथं. तर आता ही बी टाचायची पॅन्ट, त्यामुळे ती म्हणली मम्मी माझी सगळी तयारी झाली आणि तू ड्रेसला अजून का टाचून घे नाही, ड्रेसला टाचून घे. 2 दिवस झाले ती मागं लागली माझ्या, पण मी अजून ड्रेस टाचला नाही. तर आता ड्रेस टाचायला घेणार आहे, कारण की कसं असतं पहिली ते चौथीपर्यंत ती फ्रॉक घालून दोन छोट्याशा अशा वेण्या घालून शाळेत जायची. पण आता पाचवीला गेली तर तिला असं वाटायला लागलं दहावी बारावीलाच गेले मी, अशी सौम्य वागायला लागली आता. आता ती म्हणते मम्मी आता मी पाचवीला गेले, आता एकदम मस्त मला शाळेत जायचंय, बूट घालून ड्रेस घालून शाळेत जायचंय तिला ह्यावेळेस, असं तिचं म्हणणं आहे. आणि पहिलं एवढं काय ती असं हे करत नव्हती, जसं असं तसं घालायची शाळेत जायची निघायची. पण आता तिचं तसं नाही आहे बिलकुल. आता तिला वाटतं मी लय दहावी बारावीलाच गेले, त्यामुळं ती एकदम म्हणती की मम्मी आता मला एकदम भारी जायचं शाळेत. तिला अजून आपण बूट आणला नाही, बूट पण घ्यायचं आहे. आणि ह्यावेळेस त्यांना शाळेत आता तुम्ही तर बघताय चॉकलेटी कलरचा ड्रेस आहे, तर ह्याच्यावर पहिला तिला काळा बूट आहे चौथीतला काळ्या कलरचा बूट आहे, पण शाळेत आता घालायचा नाही म्हणून सांगितलंय. तर ह्याच्यावर पांढऱ्या कलरचा बूट घ्यायला लावलाय. तर आता बघू पांढऱ्या कलरचा बूट कधी घेतोय. 15 ऑगस्टच्या आधी तिला घ्यावा लागणार, अजून तर काय घेतला नाही, घ्यावा लागणार ती पण. मग आता मी ड्रेस टाचून घेते, कारण की तिचं कसं आहे ती अजून शाळेतनं आली नाही. शाळेतनं आली ना का मला परत बडबड करायला चालू करण, मम्मी अजून ड्रेस टाचून ठेवला नाही का तू. आणि पोरींचं कसं असतं त्यातल्या त्यात आमची सौम्या, सौम्या म्हणजे घरातली एकमेव अशी मुलगी आहे ना की नुसती हुलहुली, तिला कोणत्याच गोष्टीला कसलाच दमधीर नसतोय. तिचं लय गोष्टी अवघड आहेत सगळ्या.
एक पाहिजे वस्तू म्हणजे पाहिजेच, आणि हे आत्ता म्हणजे आत्ताच असं असतं तिचं. सकाळी झोपेतनं उठल्या उठल्या म्हणली मम्मी, 7 वाजता तिला शाळा होती, तर शाळेत जायच्या अगोदर ती म्हणली मम्मी माझा ड्रेस टाचून ठेव बाय यायच्या अगोदरच. मी म्हणलं बरं आहे ठीक आहे टाचून ठेवते. आणि कसं असतं माहिती का, प्रत्येक महिलांना असं माहितीच असतं, ज्या ज्या घरी मशीन आहे ना त्या बाया लय अशा असतात. माझ्या घरी जेव्हा मशीन नव्हती ना तेव्हा मला असं वाटायचं बाई काय फाटलं ना, कोणचे कपडे असले हातात दिसले घेतले, बाई हे फाटलेले, आता हे जर असतं ना मशीन असते तर मी लगेच टाचून घेतलं असतं, ह्याला लगेच टीप मारली असते, असं मला लय लय वर्ष वाटायचं तसंच. पण आता जेव्हापासून मी मशीन घेतली ना, आता मशीन घेऊन झालं आपल्याला वर्ष, मशीन घेतल्यापासून मी अजिबात कधी कोणते कपडे फाटलेत आणि पटकन लक्ष दिलं आणि लगेच घरच्या घरी शिवलं असं होत नाही. जेव्हा मशीन नसते त्या टाइमला वाटतं आपल्याला लगेच आपण टिपा मारा, पण ज्या टाइमला मशीन घरी येते त्या टाइमला माणूस लय आळशी होतं. मी स्वतःच लय आळशी झाले, त्यामुळं मला माहिती आहे आळसपणा लय माझ्या अंगात तर आहे. आता मी ड्रेस टाचून घेते. आता सौम्या ह्या ड्रेसमध्ये लय भारी दिसणार आहे, कारण की सौम्याची शाळा भरून 2 महिने झालं, जून महिन्यात शाळा भरली आणि 2 महिने पूर्ण होऊन तिसरा महिना लागलाय सौम्याच्या शाळेला. पण तिला अजून शाळेतले कपडे काय आणा म्हणून सांगितलं नव्हतं शाळेत त्यांच्या. त्यांनी सांगितलेलं की 15 ऑगस्टच्या अगोदरच आपण कपडे कोणचे आहेत कसले आहेत ते सांगणार आहे. मग त्यामुळं सांगितलं नव्हतं. इतके दिवस शाळेचा गणवेश पण नव्हती घालून जात ती, अशीच घरचेच रंगीत कपडे घालून जात होती. तर आत्ता त्यांना शाळेचे कपडे आलेत, त्यामुळे ते आज 15 ऑगस्टपासून घालून जाणार. त्याच्या आधी काय घातले नव्हते तिने कपडे, पण आता आणलेत. पण घरी मी म्हणलं नको घालून जाऊ, लगेच नवीन 15 ऑगस्टला घालून जायचे आणि त्याच्यानंतरच मग तिथनं पुढं घालायला चालू कर म्हणलं. आणि माझे तर पायले दुखतात, त्यामुळं मी मशीनवर बसायचं जरा कटाळा करत असते. पण आता कसं आहे, आपल्या बाळाला जायचंय शाळेत, म्हणून म्हणलं आज कटाळा करायला नको, आज टाचून ठेवू तिचा ड्रेस. त्याला 5ची शिलाई असल्यामुळे लगेच उसवते बरं का. म्हणून आपण ड्रेस नवीन आणले आणल्या पहिल्यांदा मशीनीवर टिप मारून घेतली ना तर लय दिवस फाटायचं टेन्शन राहत नाही. आता मी याला 3ची टिप दिली, पहिली 5ची टिप आहे ना, आता 3ची टिप दिली ह्याला मी. 3ची टिपने फाटत नाहीत लवकर कपडे, कारण की पोरींचं कसं असतं शाळेत धिंगाणा मस्ती हे त्या पोरींचं खेळणं असतं, त्यामुळं खेळताना पोरींनी वडलं इकडं तिकडं कारण की ड्रेस फाटायची शक्यता असते तर, आणि फाटत पण असतात, कारण की आपण त्यातनं चालू आहे शाळा शिकल्यावर बघितलं आपण शाळेत किती धिंगाणा घालायचं असतं. मी तर सारखे माझे ड्रेस फाटायचे, आम्ही मैत्रिणी खेळायला लागलो ना एकमेकीला धरून वडायचो ना, त्यात माझे ड्रेस तर लय वेळा फाटायचे. मग जायचं मशनीत जाऊन टिपा मारून घ्यायचं. तेव्हा काय आमच्या घरी मशीन फिशीन नव्हती बरं का, असं दुसऱ्याकडनं टिप मारून आणायची. आणि ज्याच्या घरी जायचं ना ती लवकर टिप पण मारून देत नव्हतं बरं का, 10 वेळा चक्रा घालावं लागायच्या तेव्हा त्या टाईमला टिप मारून द्यायची बरं का, लवकर टिपा मारून देत बी नव्हते. ह्याचा दोरा तुटलाय, मला लवकर दिसत बी नाही.
आता आपली श्रावू घरी नाही, नंतर श्रावूने काय केलं असतं, आता मशीनवर बसले ना लगेच मध्ये मध्ये आले असते हात घालायला. तिला लय तसलं येडे मशीन. तर ती घरात असल्या मी मशीनवर कधी बसतच नाही बरं का. चुकून आधीच मशीनीत हात घातल्यावर लागल्यावर काय करायचं, त्यामुळे मी मशीनवर बसतच नाही बारकी पोरगी घरात असल्यावर. तर दोरा तुटल्याने मला काय तिथं दिसेना, त्यामुळे मी मशीन जरा उजेडात ओढली, कारण की मला लागला चष्मा. आता सुई दिसत नाही मला लवकर. हा दिसली. एकदा ड्रेसला टिपा मारून घेतल्या ना, इस्त्री करून ठेवायची, म्हणजे ती शाळेत जायला 15 ऑगस्टला एकदम फ्री झाली. मग आता अजून श्रावला ड्रेस घेतला नाही, श्राव अंगणवाडीलाच आहे, श्रावला फ्रॉक आहे. पहिले हाय फ्रॉक पण ती जुनी झाली. आणि ज्या टायमिंगला ज्या दिवशी आपण स्वाम्याला ड्रेस घेतला ना त्या टायमिंगला श्राव म्हणली पप्पा मला पण फ्रॉक घ्या आता दुसरा. मग तिचे पप्पा म्हणले बरं बरं घेऊ. आता तिला बी शाळेचा फ्रॉक घ्यावा लागेल, छोटी आहे, छोटासा गणवेश घ्यावा लागेल तिला. आता चॉकलेटी कलरचाच गणवेश आहे तिचा बी, स्वाम्याचा बी चॉकलेटी कलरचा आहे, पण श्रावला चॉकलेटी कलरची फ्रॉक आहे आणि ती तिला घ्यावा लागणार आहे. कारण की आता 15 ऑगस्ट म्हणलं का 15 ऑगस्टला नवीन कपडे, नवीन बुटं, नवीन सॉक्स घालून एकदम फ्रेशमध्ये शाळेत जायला बरं वाटतं ते. त्यामुळं आता तिला अजून स्वाम्या 2 रेबण्या आणायच्यात, कारण की तिचे छोटे केस आहेत पण त्यातनं पण तिला वेण्या घालून पाठवावं लागणार आहे. आता बूट आणि रेबण्या घ्यायच्यात फक्त सौम्याला, आणि श्रावला आपल्या फ्रॉक घ्यायची. तर झाला माझा ड्रेस टाचून. आता सौम्या घरी नाही, नाही तर मी सौम्याला लगेच ड्रेस घालून बघ म्हणलं असतं, पण आता सौम्याच घरी नाही ना, आल्यावर सांगून तिला ड्रेस घालून बघ म्हणून. हे वेळेस चांगला ड्रेस आला तिला, कारण की ओढणीपेक्षा ना माझं मत असं आहे, कुणाचं काय आहे मला माहित नाही मत, पण माझं असं मत आहे की हा असा ड्रेस आहे, ह्याच्या ओढणी घ्यायची म्हणलं का असे पुरे ओढणी घ्यायच्या, कोण पिना मोठ्या करायच्या कोण बारक्या करायच्या, अशा पुरे असतात. पण कसं आहे, हे जे जॉकेट दिसतंय, जे जर्किंग म्हणतो आपण जॉकेट म्हणतो, ही सगळ्यात सेफ्टी आहे, कारण की आता पावसाळा चालू झालाय आणि ओढणी सांभाळण्यापेक्षा आपलं हे ह्या टॉपवर असं हे जॉकेट घातलं ना तर जाड पण आहे जॉकेट आणि दिसायला पण चांगलं दिसन, आणि ओढणी वागवण्यापेक्षा ही जरा बरं वाटतंय, कारण की आता पावसाळ्यात भिजलं फिजलं ना तरी टेन्शन नाही काय, हे ते एकदम सेफ वाटतंय मग सगळं. झालं तर आता आपल्या टिपा मारून. आता सोम्याचे पप्पा आले का सोम्याच्या पप्पाकडे देते इस्त्री करायला ह्या ड्रेसला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.